तर त्याच्यामधल्या 9 लोकांच्या हातामध्ये मोबाईल असतो आणि ते मोबाईलवरती बोटावर दिसतात. म्हणजे असं एकाने म्हटलं की एका दिवसात जर त्या माणसाचा बोटाचा जर प्रवास काढला तर तो 100 ते 150 किलोमीटर पर्यंत जाऊ शकतो. काढला एकाने संशोधन केलं त्याच्यावर की 100 किलोमीटर पर्यंत तो त्या बोटाचा प्रवास त्या ठिकाणी करतो. म्हणजे एवढा वेळ जर तुमचा या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये जात असेल तर निश्चितपणे ही एक अत्यंत चिंताजनक आणि काळजी करणारी बाब अशी आहे की आपण मी नेहमी म्हणतो, वाचाल तर वाचाल. आता या अनेक अर्थाने आपण हा शब्द वापरतो किंवा तो वापरून वापरून तो अगदी गुळगुळीत शब्द झालेला आहे, परंतु खरा अर्थ असा आहे की माणसाची जे संस्कृती जतन जे होतं ते वाचनातून होतं. माणसाचं जे वैचारिक परिवर्तन जे होतं ते वाचनामुळेच होतं. जर एखादा मनुष्य जीवनाला कंटाळलेला असेल, त्याला जीवन नकोच वाटत असेल की नको मी आता माझं जीवन संपवतो, त्याच्या हातामध्ये जर वि स खांडेकर यांची अमृतवेल ही कादंबरी जर दिली आणि ती कादंबरी जर त्याने एका बैठकीत जर वाचली तर त्याचा जो विचार आहे तो निश्चितपणे बदलल्याशिवाय राहणार नाही. कारण मी स्वतः त्या कादंबरीचं वाचन 4 ते 5 वेळा केलेलं आहे. तर मला या ठिकाणी विषय देणार की माझे वाचन अनुभव. मला तर असं वाटतं की हा एक बकऱ्यांचा क्लब या ठिकाणी आहे आणि त्याच्यामध्ये माझ्यासारखा एक गणिताचा लांडगा आपण या ठिकाणी आलेलो आहे. कारण तसा माझा साहित्याशी फारसा काही संबंध आहे, थोडाफार आहे संबंध, तो मी नंतर सांगणार आहे. परंतु जसं एखादी संगीताची मैफिल सुरू असते, परंतु त्या संगीतामधला कुठलाही राग, त्याला कुठला राग चालू आहे हे त्याला कळत नसतं, परंतु त्याच्या श्रवणामध्ये त्याला त्या ठिकाणी गोडी वाटते. म्हणून नाही तानसेन पण तो कानसेन तरी त्या ठिकाणी असतो. मग कदाचित मी साहित्यिक असेल नसेलही, परंतु तुमच्या संगतीत आल्यानंतर मलाही असं वाटलं की मी माझी वाचनाची गोडी कशी वाढवली या संदर्भात मी दोन शब्द आपल्याशी या ठिकाणी शेअर करावे, म्हणून मला ही संधी या ठिकाणी मिळाली. कशी निर्माण झाली, कदाचित मला जर गुरुजींनी काही पुस्तकं दिले नसते तर आज मी या ठिकाणी आलो पण नसतो. इसापनीती पुस्तकं वाचली, रोज त्यातली एक एक दोन दोन गोष्ट आपण सांगायची. मग बघा आता इसापनीती झाली, मग याच्यानंतर मी 5वी 6वी मध्ये गेलो. मग 5वी 6वी मध्ये गेल्यानंतर वाचनाची भूक माझी वाढली, त्या लायब्ररीतले सगळे पुस्तकं संपले. मग आता काय करायचं? मग हळूहळू मी जामनेरला जेव्हा आलो त्यावेळेला एक पंडित नावाचा एक पुस्तक म्हणजे स्टेशनरी कटलरी विकणारा एक मनुष्य होता, तुमच्यापैकी कोणाला कदाचित माहीत असेल. तर तो लायब्ररी होती आपल्या जामनेरच्या लायब्ररीच्या पुढच्या बाजूला तो ते दुकान मांडून बसायचा आणि त्याच्यावरती काही पुस्तकं असायची आणि त्या पुस्तकामध्ये बाबूराव अर्नाळकर आपल्यापैकी अनेकांनी नाव ऐकलं असेल. त्यांची झुंजार आहे पुस्तकाची झुंजार, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये इन्स्पेक्टर धनंजय, त्याच्यामध्ये त्याच्यानंतर असलेला त्या ठिकाणी डिटेक्टिव्ह रामराव, याच्यावरती छोटी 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 पुस्तकं असते. त्या पुस्तकाची किंमत किती? 4 आणे 20 पैसे किंमत असेल. मग मी ते पुस्तक एकदा चाळलं, मग मी ते 4 आण्याचं एक पुस्तक, म्हणजे खिशातले खाऊचे पैसे होते, 4 आण्याचं एक पुस्तक घेतलं. घेतल्यानंतर एका बैठकीत वाचून काढलं. त्या रहस्य कथा, इन्स्पेक्टर त्याच्यामध्ये, डिटेक्टिव्ह त्याच्यामध्ये, झुंजार, काळा पहाड, बापूराव अर्नाळकर. बापूराव अर्नाळकरांनी एका महिन्यात 9-9 पुस्तकं लिहिली. मग मला त्या ग्रामीण लायब्ररीमध्ये नारायण धारपांचं एक पुस्तक मिळालं.
ते पण तसेच होते.
ऐकून असेल नारायण धारप नाव, रहस्य कथा, गूढ कथा, गूढ कथा. त्याच्यात सुद्धा माणसांचं नारायण धारपांचं पुस्तक आताही जर आपण हातात घेतलं तर पूर्ण त्याचं रहस्य उलगडल्याशिवाय आपण पुस्तक हातावेगळं करणार नाही. मग हळूहळू नारायण धारप संपल्यानंतर मग जी. ए. कुलकर्णी, ते सुद्धा रहस्य कथामालेमधले, त्यांचे सुद्धा मला जेवढे जेवढे पुस्तक, म्हणजे बघा ती आवड बघा. पहिल्याने बालवाङ्मय, त्यानंतर थोडंसं मी झुंजारमध्ये त्याच्याकडे वळलो, मग ह्या गूढ कथांकडे मी वळलो, नारायण धारप त्या ठिकाणी, जी. ए. कुलकर्णी यांच्याकडे वळलो. मग पुढे मी 8वी 9वीमध्ये त्या ठिकाणी गेलो. मग 8वीमध्ये 9वीमध्ये गेल्यानंतर थोडेसे धुमारे फुटतातच. मग माझ्या हातामध्ये आलं पुस्तक चंद्रकांत काकोडकर, नासी फडके. तुम्ही वाचले? किती लोकांनी नासी फडकेंचं पुस्तक वाचलेलं आहे? वाचलेलं आहे? वाचलंय की नाही? तर त्याच्यामध्ये कॉलेज जीवनावरचे बहुतांश पुस्तकं नासी फडकेंची.